स्वतःवर विश्वास ठेवण्याचे कौशल्य शिका, कारण तुम्ही कितीही चांगले असलात तरी एक दिवस सगळे तुम्हाला सोडून जातात. केवळ खोट्या अभिमानाचे पक्षी अनेकदा फडफडतात, गरुडाच्या उड्डाणात कधीही आवाज येत नाही. कोणाची तरी गुपिते जाणून घेणे खूप सोपं आहे, पण स्वतः समोर येणं खूप अवघड आहे. आयुष्यात वाईट वेळ कधीच आली नाही तर आपल्याला दडलेल्या अनोळखी आणि इतरांपासून लपलेल्या प्रियजनांबद्दल आपल्याला कधीच कळणार नाही. हरण्यापूर्वी हिंमतीने लढा, पण हिंमत हारू नका. अशा वातावरणात औषध आणि प्रार्थना म्हणजे काय, जिथे कुणीच इथे काय झालं असे प्रश्न विचारतो. लोकांशी भांडणे थांबवा, कारण आदर देवाने दिला आहे, या लोकांनी नाही. अरे तुम्ही सुझुकी, स्विफ्ट आणि लॅम्बोर्गिनी देखील खरेदी करू शकता. ते तुमच्या नशिबावर नाही तर तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. आपली विवेकबुद्धी सदैव सत्याच्या सुगंधाने सुगंधित राहिली पाहिजे, कारण फुलपाखरे कागदाच्या फुलावर बसत नाही. झाड तोडण्याची कथा नसती तर कुऱ्हाडीच्या मागे लाकडी भाग नसता. जेव्हा हे लोक आपल्याला गमावतील तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा, ते खूप रडतील. माझे शब्द लोकांना बाणासारखे मारतात. कदाचित माझे ध्येय खूप चांगले आहे. मी दगड नाही, माझ्यातही ओलावा आहे. मी वेदना व्यक्त करू शकत नाही ही एकच गोष्ट हरवत आहे. मृत्यूनंतर जगायचं असेल तर एक काम करा, वाचण्यासाठी काहीतरी लिहा, नाहीतर लिहायला काहीतरी करून जा. जेव्हा कोणी तुम्हाला कोणी सोडून जाईल तेव्हा त्याला जाऊ द्या, पण आयुष्यात एवढे कष्ट करा आणि इतके मोठे व्हा की पुढच्या वेळी तो तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्हाला पाहण्याची हिंमतही होणार नाही.